नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिप शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथी सराव प्रश्नपत्रिका आपण इंग्रजी या विषयाची सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्व शेवटपर्यंत बघा. बघा, इथे पहिला प्रश्न आपल्याला असा दिला आहे, Read the following words and find the correct words related to given words. आता दिलेले शब्द कोणते आहेत आणि त्या शब्दाशी रिलेटेड वर्ड्स कोणता? बघा, इथे triangle, square, cube, hexagon, circle हे सगळे काय आहेत? गणितातले शेप्स आहेत, है की नाही? शेप्स आहेत. मग याच्यामध्ये बघा, जास्मिन फूल आहे, रेक्टँगल म्हणजे आयत, हॉकी खेळाचं नाव आहे, 13 13 अंक. मग ह्याच्यामध्ये शेप कोणता आहे तर रेक्टँगल, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे rectangle, option number 2. Next question, choose the group of letter to complete the following meaningful words. खालील शब्द अर्थपूर्ण होण्यासाठी रिकाम्या जागी येणारा योग्य अक्षरांचा संच निवडा. आता बघा, ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, इथे कुठलाही पर्याय घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये अक्षर योग्य जमतात का बघायचं आहे. बघा, मी इथे पर्याय क्रमांक 4 घेते, इथे मी डी ठेवते, इथे वाय ठेवते, एन आणि बी, एन आणि हे बी. बघा बरं होतंय का? बघा, डिअर, डिअर म्हणजे प्रिय, इयर म्हणजे वर्ष, नियर म्हणजे जवळ आणि बियर म्हणजे अस्वल. मग बघा, ही अक्षरं पर्याय क्रमांक 4 मधले लेटर ठेवले तर अर्थपूर्ण, चारही अर्थपूर्ण शब्द तयार होतात. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघा, What's the time in the clock? समोरच्या घड्याळामध्ये किती वाजलेत? आता बघा, या घड्याळामध्ये 4:45 वाजलेत. मग 4:45लाच आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो? क्वार्टर टू फाईव्ह, म्हणजे क्वार्टर टू फाईव्ह म्हणजे 5 वाजायला 15 मिनटं कमी आहेत. मग लक्षात ठेवायचं आहे, 15 मिनटं, 15 मिनिटांसाठी क्वार्टर वापरतात आणि कमी आहेत म्हणून मी इथे टू, किती वाजायला? 5 वाजायला, म्हणून मी इथे वापरायचं आहे quarter to five, option number first. Next question, which direction is between south and west? आता बघा, या डायरेक्शन आहेत ईस्ट, वेस्ट, नॉर्थ आणि साऊथ. मग आपल्याला काय विचारले? याच्यामधली डायरेक्शन विचारले ना, साऊथ आणि वेस्टमधली. मग साऊथ आणि वेस्टमधली डायरेक्शन कोणती? South west. आपण याचा हे पहिल्यांदा घेतो, साऊथ वेस्ट. मग कुठे south west? Option number 3 हे आपल्या क्वेश्चनचं आन्सर आहे. पुढचा प्रश्न बघा, How will you greet your friend on his birthday? तुमच्या मित्राला त्याच्या वाढदिवसासाठी तुम्ही कशा शुभेच्छा द्याल? तर आपण बघा, हॅपी न्यू इयर नवीन वर्षाला म्हणतो, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देताना. हॅपी ॲनिव्हर्सरी आपण लग्नाच्या वाढदिवसाला म्हणतो. हॅपी फ्रेंडशिप डे आपण फ्रेंडशिप डे, मित्रत्वाचा दिनाला आपण म्हणतो फ्रेंडशिप डेला. Many many happy returns of the day, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे.
Next question, select the correct punctuation mark which occur in the given sentence. What a great variety. इथे कोणतं विरामचिन्ह दिले तर बघा इथे एक्सक्लेमेशन मार्क दिले, म्हणून मी इथे उत्तर आहे एक्सक्लेमेशन मार्क. फुल स्टॉप आहे का? नाही आहे. क्वेश्चन मार्क आहे का? नाही आहे. कॉमा आहे का? नाही आहे. म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न बघा, Which of the following is the correct pair of singular plural form? आता इथे खालीपैकी एकवचन अनेकवचनची योग्य जोडी कोणती? बघा इथे मँगो मँगोज इथे चुकीचं दिलेलं आहे. माऊस माईस हे पण करेक्ट आहे. ऑक्स ऑक्सेस असतं का? नाही. स्टोरी स्टोरीज हे असं असतं का? नाही. मग हे पण इथे काही चुकीचं आहे. मग करेक्ट पेअर विचारले म्हणून मी इथे करेक्ट आहे ऑप्शन नंबर 2. मग इथे मँगोज लिहिताना इथे ओच्या पुढे ES पाहिजे, MANGOES, आणि ते ऑक्सन पाहिजे म्हणजे EN पाहिजे होता आणि इथे Y काढायचे आणि IES पाहिजे होता, म्हणून इथे करेक्ट कोणती आहे तर ऑप्शन नंबर 2. नेक्स्ट क्वेश्चन बघा, See the picture and find its a name. आता बघा इथे कोणतं चित्र दिले तर आपल्याला टॉर्टॉईजचं दिले, मग टॉर्टॉईज कुठे आहे? Option number 4. Next question, find the living place of camel from the following alternative. मग कॅमल या प्राण्याचे निवासस्थान शोधा. मग कॅमल कुठे राहतो तर कॅमल डिझर्टमध्ये राहतो, म्हणून मी इथं आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 डिझर्ट. कारण केवमध्ये लायन टायगर राहतात, केनलमध्ये डॉग राहतो आणि पेनमध्ये पिग राहतो. पुढचा प्रश्न, Read the following advertisement and answer the given question. मग इथे आपल्याला जाहिरात दिली आणि त्याच्यावरचा आपल्याला क्वेश्चन दिला आहे. The given advertisement is related with which product. मग इथे ॲडव्हर्टाईज कोणत्या प्रोडक्टबद्दल दिलेली आहे तर बघा house hold good for sale. मग बघा इथे मेडिसिन्स औषध आहेत का? नाही. House hold material, yes correct, आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. स्पोर्ट मटेरियल खेळायचं साहित्य आहे का? नाही. मोबाईल शॉपी आहे का? नाही. कारण इथे सगळं काय sofa set, dining table, double bed, fridge, TV and other household goods for sale, म्हणजे घरातल्या वस्तू दिल्यात, म्हणून मी इथे आन्सर आहे option number 2. Next question, read the sentence and identify the tense from the alternative. योग्य काळ आपल्याला ओळखायचा आहे. सेंटेन्स रीड करूया. Malhar was a fisherman. Malhar एक कोळी होता. मग इथे वॉज, वॉज म्हणजेच काय? Past tense, option number 3, म्हणजे भूतकाळातलं वाक्य आहे. Next question, which punctuation mark is not used in the given sentence? खालील वाक्यात कोणते विरामचिन्ह वापरले नाही? येस ऑफकोर्स, इथे बघा कॉमा आणि इथे एक्सक्लेमेशन मार्क, म्हणजे हे वापरले, कॉमा पण वापरलाय, मग कोणतं वापरलं नाही? क्वेश्चन मार्क वापरलेला नाही आहे. मग आन्सर आहे सी. मग only C correct, option number 1. Next question, find the correct alphabetical order of given word. सोबत दिलेल्या शब्दांची योग्य काय करायची आपल्याला अल्फाबेटिकल ऑर्डरप्रमाणे लावायचे आहेत. मग बघा इथे सगळीकडे पहिलं सी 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 आहे. इथे बघा यू आहे सेकंड लेटर, इथे ए आहे, इथे पण ए, इथे पण ए. मग बघा या तिघांची फर्स्ट पहिले दोन लेटर सेम आहेत, म्हणून या तिघांमध्ये तुलना करूया. आता बघा पहिले दोन सेम आहेत म्हणून आपण तिसरं बघूया. इथे बी आहे, इथे आर आहे आणि इथे पी आहे. मग बी पहिल्यांदा येतो म्हणून मग कॅबेज फर्स्ट नंबरला, त्याच्यानंतर बघा पी म्हणून मग इथे पी सेकंड नंबरला, कॅप्सिकम 3 नंबरला आणि कॅरोट थर्ड नंबरला आणि उरलेलं कुकुंबर फोर्थ नंबरला. मग असं आपल्याला कुठे दिसते तर बघा cabbage, capsicum, carrot, cucumber, option number first. Next question, choose the correct letter in place hash to form two meaningful words. बघा इथे फुलीच्या जागी कोणता शब्द ठेवला, लेटर ठेवला तर अर्थपूर्ण शब्द तयार होतील. आपण इथे बी ठेवूया. बघा BROWN brown आणि BEST best. Option number 3 हे करेक्ट आहे, म्हणजे बी हे योग्य आहे. पुढचा प्रश्न बघा, choose the correct alternative of seeking permission. इथे परमिशन पाहिजे, मग परमिशन असणारा योग्य पर्याय कोणता आहे तर बघा please give me your notebook, नाही, कृपया तुझी वही मला देतोस का किंवा दे, ही विनंती आहे. May I come in sir, yes. Option number 2 हे काय आहे, परमिशन आहे, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे option number 2. Next question, rhyming pair जोडायची आहे. Choose the incorrect pair of rhyming words from the following. इथे चुकीची यमक जुळणारी जोडी सांगायची आहे. क्रंच मंच करेक्ट आहे, नाईट लाईट करेक्ट आहे, कॉकी लॉकी पण करेक्ट आहे, ओपन क्लोज चुकीचं आहे, म्हणून इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न, which of the following is incorrect use of apostrophe. इथे इनकरेक्ट ॲपॉस्ट्रॉफी कुठे दिले तर बघा इजंटला, कारण इजंटला कसं पाहिजे होतं, यनच्या नंतर ॲपॉस्ट्रॉफी पाहिजे होती, म्हणून इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघा, we choose the correct letter to get the name of flower. आता इथे कोणता शब्द याच्यापैकी ठेवला तर फुलाचं नाव तयार होईल, तर बघा इथे सन, इथे जर आपण ठेवलं SUN sun plus flower, sunflower सूर्यफूल, म्हणून मी इथे उत्तर आहे ऑप्शन नंबर 4. नेक्स्ट क्वेश्चन, हा उतारा वाचायचा आहे आणि आपल्याला काय करायचे, प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. आपण रीड करूया. Mango is the national fruit of India. It is very tasty and healthy for us. Mangoes come in summer season. It is used to make pickle, jam, ice cream and jelly. It is the most loved fruit in country.
So this fruit is called as the king of fruits. मग या पॅरेग्राफमध्ये आपल्याला मँगोविषयी माहिती होती. क्वेश्चन रीड करूया. Which fruit is called as the king of fruit? कोणत्या फळाला राजा म्हणतात फळांचा? तर मँगो. आपण आत्ताच पॅसेज वाचला. Which food item is not mentioned in this passage? या पॅसेजमध्ये कोणत्या खाद्यपदार्थाचा उल्लेख आला नाही? तर पिकल आले, जॅम आले, जेली पण आले, म्हणजे बटर आलेलं नाही आहे. In which season does the mango fruit found? आंबा फळ कोणत्या ऋतूत सापडतं, आढळतं? तर समरमध्ये, उन्हाळ्यामध्ये येतात आंबे. म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न, Choose the correct pair of cardinal and ordinal number. मग आता इथे बघा, 12 12ची संख्या स्पेल आहे, 21 21st, 30 30. मग इथे आपल्याला काय विचारलं आहे? Cardinal and ordinal number. मग इथे बघा, 21st, option number B is a correct. मग only B is a correct, option number 1. Next question, use the correct article in the following sentence. Ha ha ha, slow but steady wins the race. मी इथे काय येणार आहे? द हे आर्टिकल. पुढचा प्रश्न बघा, Identify the wrong pair of comparison. आता इथे तुलना दर्शवण्यासाठी चुकीची जोडी विचारले. As gold as ice. Ice म्हणजे बर्फ, गोल्ड म्हणजे सोन्याचं. बर्फ सोन्यासारखा असतो का? नाही. ॲज ब्रेव ॲज लायन म्हणजे काय? सिंहासारखा शूर. ॲज रेड ॲज ब्लड, रक्तासारखा लाल. ॲज ग्रीन ॲज ग्रास, गवतासारखा हिरवा. म्हणजे सगळे कंपॅरिझन करणारे पेअर्स आहेत, योग्य आहेत. आणि अयोग्य काय आहे? As gold as ice. आणि इथे काय पाहिजे होतं? ॲज कोल्ड ॲज आईस पाहिजे होतं, म्हणजे बर्फासारखं थंड पाहिजे होतं. पुढचा प्रश्न, Complete the following motto by using a suitable word. खालील मोटो योग्य शब्द वापरून पूर्ण करा. Dot dot is power. मग knowledge is power, option number 2 हे आपलं काय आहे? करेक्ट आन्सर आहे. बघा, या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये इंग्रजीची प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणासहित सोडवून घेतलेली आहे. आशा करते आपणा सर्वांना व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. Thank you.